तर स्वारींची आज्ञा घेऊन आपण समास वाचायला चालू करूया. चालू समास, ठीक आहे. उपासनेतील हा एक भाग आहे. नंतर आपल्याला श्री मनाचे श्लोक घ्यायचे आहे. तर दीपावलीच्या सर्वप्रथम सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आज पहिली आंघोळ आपल्या इकडं, तर छोटी दिवाळी म्हणतात ना आपल्या इकडं. तर आजचा दिवस खूप चांगला आहे आणि तुम्ही नव्याने परत उपासना चालू करा, तुमची जर तुमची घटली असेल तर. चला आता समास वाचायला चालू करूया.
गेट बंद कर.
जय जय रघुवीर समर्थ, श्रीराम समर्थ. श्रीमत दासबोध दशक 11वा, भीम दशक, समास दुसरा, चत्वार चत्वार देव निरूपण नाम. श्रीराम समर्थ. एक निश्चळ एक चंचळ, चंचळी गुंतले सखळ. निश्चळ ते निश्चळ जैसे तैसे पाहे निश्चळांचा विवेक. ऐसा लक्षांमध्ये एक निश्चळा ऐसा निश्चळात्मक. निश्चळची तो या निश्चळाच्या गोष्टी सांगती, पुन्हा चंचळामध्ये धावती. चंचल चक्री निघून जाती ऐसे थोडे. चंचळी चंचळ जन्मले, चंचळाची मध्ये वाढले, अवघे चंचळची बिंबले. जन्मवरी पृथ्वी अवघी चंचळाकडे, कारणे तितुके चंचळी घडे. चंचळ सांडून निश्चळे वाढे, ऐसा कैसा चंचळ काही निश्चळेना, निश्चळ कदापि चळेना. नित्यानित्य विवेक विवेक जना उमजे काही, काही उमजले तरी नु उमजे, काही समजले तरीही न समजले, काही बुझे तरी निबुझे किंचित मात्र. संदेह अनुमान आणि भ्रम अवघा अवघा चंचळामध्ये श्रम. निश्चळी कदा नाही वर्म समजले पाहिजे चंचळाकार तितुके नाईक जावे विलया लहान थोर. हाणावया कार्य नाही सकट माया विस्तारली, अष्टधा प्रकृती कापावली, चित्र विचित्र विकारली, नाना रूपे नाना उत्पत्ती, नाना विकार नाना प्राणी, लहान थोर नाना पदार्थ मकार, नाना रूपे विकारवंत. विकारले सूक्ष्म जडत्वास आले, अमर्याद दिसो लागले काही काहीच्या बाही. मग नाना शरीरे निर्माण झाली, नाना नाना विधाने ठेविली. पाषाण परत्वे कळो लागली काही काही. मग नाना रीती नाना दंडक. आचार एकाहून एक वर्तू लागले सकळ लोक. तर बघा, आपल्याला ना आता श्री मनाचे श्लोक हे सद्गुरुचरित्र अध्यायाचे ओव्या ज्यांना पण गरज आहे, कालच्या लाईव्ह स्ट्रीममध्ये मी जवळजवळ 5 ते 6 ओव्या मी पान म्हणजे 5 ते 6 पानं त्याच्यामध्ये मी टाकलेले आहेत. तर रोज जरी थोडं थोडं ऐकलं ना तुमची, तर उपासना घडली जाईल. ठीक आहे. आणि जर ग्रंथ जर तुमच्याकडे असतील तर तुम्ही स्वतःहून वाचन करून तुमची उपासना करून घ्यायची. साधारणतः 1-1.5 तास लागतो 7 भागाच्या उपासनेला. ठीक आहे. आणि एवढा वेळ आपल्याकडे असतो, आपण मोकळा वेळ आहे ना मोबाईलमध्ये चालण्यामध्ये घालत बसलेला असतो ना, तर तेवढा अभ्यास करायला आपल्याकडे वेळ आहे आपल्या सद्गुरूंचा. ठीक आहे. एक परीक्षाच द्यायची आहे तुम्हाला. नाना मते निर्माण झाली, नाना पाषांडे वाढली, नाना प्रकारची उठिली नाना बंडे. जैसा प्रवाह पडिला तैसाच लोक चालिला. कोण वारेल कोणाला, एक नाही पृथ्वीचा झाला गळाठा, एकाहून एक मोठा. कोण खरा कोण खोटा कोण जाणे आचार बहुकंचित पडिला. कित्येक पोटासी बुडाला अवघा वरपगची झाला. साभिमाने देव झाले उदंड, देवाचे मांडले भंड, भूतादेवांचे थोदांड. एकची झाली मुख्य देव तो कळेना, कशास काहीच मिळेना एकास एक. वळेना अनावर ऐसा नासला विचार, कोण पाहतो सार. कैचा लहान कैचा थोर कळेनाच, शास्त्रांचा बाजार भरला, देवांचा गलबला झाला. लोक कामनेचा वर्तला झोंबोनी पडले ऐसे, अवघे नासले सत्यासत्य हरपले. अवघे अना एक झाले चहूकडे. मतामतांचा गलबला कोणी पुसेना कोणाला, जो जे मती सापडला तयास तेची थोर. असत्याचा अभिमान तेचे पाविजे पतन. म्हणूनिया ज्ञाते जन सत्य शोधिती लोक वर्तती सकळ. ते ज्ञात्यास करत ळामळ. आता ऐका केवळ विवेकी हो, लोक कोण्या पंथे जाती आणि कोण्या देवास भजती. ऐसी हे रोकडी प्रचिती सावध ऐका. मृत्तिका धातू पाषाणादिक ऐसा वा ऐसिया प्रतिमा अनेक बहुतेक लोकांचा दंडक प्रतिमा देवी नाना देवांचे अवतार चरित्रे एकती एक नर. जप ध्यान निरंतर करीती पूजा अवतार चरित्रे एकती एक नर. जप ध्यान निरंतर करीती पूजा एक सकळांचा अंतरात्मा विश्वी वर्षे जो विश्वात्मा. बघा, आपण आहे ना काय करतो, आपले जसं घरात आता कोणी पाहुणे रावळे बोलून घेतो, परत आपण त्यांच्याकडे जातो, तर ना उपासना काय होती मग आपली खंडित होती, उपासना ही घडली जात नाही, है ना. तर उपासना ही फार महत्त्वाची आहे. आणि एक दिवस असा येईल ना की तुम्हाला कळेल नक्की की हे नातेवाईक पाहुणे रावळे हे सगळं काही नाही, सगळं क्षणभंगूर आहे, है ना. एक उपासना तुम्ही करता हेच तुम्ही घेऊन जाणार आहे वरती जाताना. म्हणतो ना देवाने जन्माला घातलं आणि तू इथं हे माझं ते माझं करण्यामध्ये काय टाइमपास करतो, हे काही तू घेऊन जाणार नाहीच आहे. हा? तर घेऊन काय जाणार आहे आपण? हे जे देवासाठी जी उपासना करतो, ग्रंथ वाचन करतो, स्मरण करतो, सद्गुरूंची भक्ती करतो, कोणत्याही देवाची स्मरण करतो, भक्ती करतो, हेच तुम्ही घेऊन जाणार आहे बघा. बाकी तुम्ही पैसा कमवला, कितीही तुम्ही गाड्या घेतल्या, घर बांधलं, हे काही वरती घेऊन जाणार नाही. आणि देव तुम्हाला म्हणणार नाही की बापरे तू तर तुझ्या मुलांसाठी किती कमवलं, हे केलं ते केलं, हे सगळं विचारणार नाही. तू माझ्यासाठी काय केलं हे विचारणार आहेत सद्गुरू. ठीक आहे, एवढं लक्षात ठेवा. आणि जितकं विश्वास तुमचा चांगला राहील ना तितकं तुम्ही लवकर मोक्षाकडेच जायचं, हेच आपण मागणी करायची. परत परत हा मानवी जन्म नको, ह्याच्यामध्ये खूपच सगळे 12-3 भानगडी असतात, है ना. साध्य नाही आहे मनुष्य जन्माला आल्यावर, है ना, त्याला किती दुःख सहन करावं लागतं. नाना देवांचे अवतार चरित्रे एकती एक नर. जप ध्यान निरंतर, किती नाना प्रकारचे देवदेवता आहे, है ना. करीती पूजा अवतार ए चरित्रे एकती एक नर. जप ध्यान निरंतर करीती पूजा एक सकळांचा अंतरात्मा. विश्वी वर्ते जो विश्वात्मा द्रष्टा साक्षी ज्ञानात्मा मानिते एक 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 ते निर्मळ निश्चळ. बघा, मानायचं सगळ्याच देवांना आहे, पण एक मनामध्ये असतं ना आपलं एकच भगवंत, की ह्याच्याशिवाय मला कोण नाही, एकच भगवंताची पूजा करायची. निश्चळ कदापि नव्हेती चंचळ अनन्य भावे केवळ वस्तुत ते एक नाना प्रतिमा दुसरा अवतार महिमा तिसरा तो अंतरात्मा चौथा तो निर्विकारी. ऐसे हे चत्वार देव सृष्टीमधील स्वभाव या वेगळे अंतर्भाव कोठेची नाही अवघे एकची मानिती ते साक्ष देव जाणीती. परंतु अष्टधा प्रकृती ओळखिले.
है ना. प्रकृतीमध्ये देव तो प्रकृतीचा स्वभाव भावातीत महाअनुभव विवेक जाणावा. जो निर्मळास ध्याईल तो निर्मळची होईल, जो जयास भजेल तो तद्रूप जाणावा. क्षीर नीर निवडली जे राजहंस बोलिजेत सारासार जाणती ते महान भाव. अरे चंचळास ध्याईल जे सहजची चळेना तो निश्चळास भजेल. तो निश्चळची प्रकृती सारखे चालावा परी अंतरी शाश्वत शाश्वत ओळखावे, है ना. सत्य होऊन वर्तावे एका एक ऐसे. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे चत्वार देव निरूपण नाम समास दुसरा. जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ, श्रीराम समर्थ. बघा, आपल्याला हा जो चालू समास असतो ना, आपण सोमवारी चेंज करतो, है ना. परत नंतर ना आठवडाभर आपल्याला काय करायचं आहे, हाच समास आपल्याला दोन्ही टाईम रिपीट रिपीट करायचा आहे. आणि नंतर ना परत दुसरा सोमवार आला की नंतर ना तुम्हाला काय करायचं आहे, चेंज करायचं आहे, है ना. तर अशा प्रकारे बघा, आता आपली ही बालभक्ती जी आहे छोटंसं, तर त्यातल्या आपल्याला ना काही ओव्या घ्यायच्या आहेत, ठीक आहे. श्रीमनाचे श्लोक सदा देव काजी. पहिल्यांदा आपण स्टार्टिंगला जेव्हा श्रीमनाचे श्लोक हे तीन ओव्या आपल्याला करायला लावतात, है ना. तर आपण काय करायचं स्टार्टिंगला, गणाधीश जो ईश सर्वा गुणांचा मुळारंभ आरंभ तो निर्गुणांचा नमो शारदा मूळ चत्वारवाचा गोमुपंत आनंद या राघवाचा. पहिला तीन ते म्हणायचं, नंतर ना ह्या तीन ओव्या घ्यायच्या आणि नंतर लास्टला काय म्हणायचं, ज्या ज्या मंदाय माझी त्या त्या स्थळी हे निजरूप तुझे, मी ठेवी तो मस्तक ज्या ठिकाणी तेथे सद्गुरू तुमचे पाय दोन्ही. श्रीराम समर्थ, है ना. अशा प्रकारे आपली ही एक उपासना आहे. चला आता आपण थोडंसं एक दोन चार ओव्या घेऊया. सदा देव देवकाजी झिजे देव जाचा, सदा रामनामे वदे नित्यवाचा, स्वधर्मची चाले सदा उत्तमाचा, जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा. सदा बोलण्यासारखे चालत आहे, अनेकी सदा एक देवा आहे पाहे, सगुनी भजे लेश नाही भ्रमाचा, जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा. नसे अंतरी काम नाना विकारी, उदासीन तो जो तापसी ब्रह्मचारी, निमाला मनी लेश नाही तमाचा, जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा. मदे मत्सरे सांडली स्वार्थबुद्धी, प्रपंचिक नाही जया ते उपाधी, सदा बोलणे नम्र वाचा सुवाचा, जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा. क्रमी वेळ जो तत्वचिंतानुवादे, न लिखे कदा दंभवादे विवादे, करी सुख संवाद जो उगमाचा, जगी धन्य तो राम तो दास सर्वोत्तमाचा. सदा आर्जवी प्रिय जो सर्वलोकी, सदा सर्वदा सत्यवादी विवेकी, न बोले कदा मिथ्यवाचा त्रिवाचा, जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा, है ना. तर बघा, श्रीमनाचे श्लोक जे आहे ना, या ओव्या इतके सुंदर सुंदर आणि त्याचे प्रत्येकाचे एकदम साधं मराठीमध्ये हे श्रीमनाचे श्लोक आपल्या रामदास स्वामींनी लिहून काढलेला आहे, है ना. किती साधं सोपं आहे श्रीमनाचे श्लोक, खूप सोपं आहे, है ना. तर नियमितपणे वाचन करत जा, त्याचा अर्थही कळेल, सगळंच काही तुम्हाला त्याचा उलगडा होईल. ज्या ज्या स्थळी हे मन माझे त्या त्या स्थळी हे निजरूप तुझे मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी तेथे सद्गुरू तुमचे पायदाने. श्रीराम समर्थ, जय जय रघुवीर समर्थ. समर्थाची या सेवका वक्र पाहे, असा सर्व भूमंडळी कोण आहे, विचारे तुझी तुझ शोधून पाहे, अहंता गुणे ब्रह्म राक्षस. जय सद्गुरू.